भरधाव कार विहिरीत कोसळून पाच जणांचा मृत्यू. संभाजीनगरकडून जाफराबादकडे जाणारी एक कार भरधाव वेगात जात असताना एका नागरिकाला धडक दिल्यानंतर नियंत्रण सुटून विहिरीत कोसळली. या भीषण अपघातात पाच जणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना भोकरदन तालुक्यातील गाढेगव्हाण फाट्याजवळ शुक्रवारी पहाटे पाचच्या सुमारास घडली. सकाळी मॉर्निंग वॉकला गेलेल्या एका नागरिकाला धडक दिल्यानंतर कार थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरीत जाऊन पडली. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ पोलिसांना कळवले. हसनाबाद आणि टेंभुर्णी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. दुपारपर्यंत क्रेनच्या मदतीने मृतदेह आणि अपघातग्रस्त कार बाहेर काढण्यात आली. या दुर्घटनेत मृत्यू झालेल्यांमध्ये ज्ञानेश्वर भाऊसाहेब डकले, पद्माबाई लक्ष्मण भांबिरे, निर्मलाबाई सोपान डकले आणि ज्ञानेश्वर लक्ष्मण भांबिरे यांचा समावेश आहे. कार चालकाचे नाव मात्र उशिरापर्यंत समजू शकलेले नाही. मयत व्यक्ती फुलंब्री तालुक्यातील गुंगी गेवराई आणि भोकरदन तालुक्यातील कोपर्डा येथील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे.
उदय डिजिटल न्यूज, प्रत्येक खबर, प्रत्येक सत्य.